नमस्कार, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये आपण रो आणि कॉलमबद्दल माहिती जाणून घेतली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सेलचे फॉर्म्युले शिकणार आहोत. तर एक्सेलचे आज आपण दोन फॉर्म्युले पाहणार आहोत, सम आणि ॲव्हरेजचा. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. सगळ्यात आधी समचा फॉर्म्युला आपण स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. त्यासाठी एक्सेल ओपन करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला डाटा टाकायचा आहे. विद्यार्थ्यांचे सब्जेक्ट्स आणि त्याचे मार्क्स असा डाटा आहे. तर आता आपण तो टाकून घेऊया. विषयांची नावं टाकून घेऊ आपण, मराठी, इंग्रजी, मॅथ. त्याच्या पुढे त्याचे मार्क्स लिहायचे आहेत जे आहेत ते. आता आपल्याला या सगळ्याची टोटल काढायची आहे, म्हणजे सम. आता यासाठी एक फॉर्म्युला आहे. तर काय करायचं, त्याची खालची जी सेल रिकामी आहे त्यामध्ये कर्सर ठेवायचं आणि त्यामध्ये is equal to करायचं. आता आपल्याला सम काढायचे आहे, त्यामुळे is equal to sum आणि कुठून कुठपर्यंत घ्यायचं आहे ते कंस करायचा, बी वन ते बी थ्रीपर्यंत घ्यायचं. मग बी वन ते बी थ्री कंस पूर्ण करायचा आणि एंटर म्हणायचं. आलं आपलं आन्सर. अशा प्रकारे आपल्याला इझिली एक्सेलमध्ये फॉर्म्युले वापरून कोणतेही आपल्याला पटकन गणित सोडता सोडवता येते. हेच जर आपण हाताने किंवा कॅल्क्युलेटरमध्ये करत बसलो तर खूप वेळ लागतो, पण एक्सेलच्या मदतीने आपले फॉर्म्युले वापरून हे खूप इझिली होतं. तर याचप्रमाणे आपण मन महिन्याभराचे जे खर्चाचे टोटल असते ते काढू शकतो. परत दुकानामध्ये डेली किती सेल झाला आहे त्याची टोटल काढता येते. विद्यार्थ्यांचे एकूण गुण किती आहेत त्याचीही टोटल काढता येते. तर आता पुढचा आपण फॉर्म्युला बघणार आहोत, ॲव्हरेजचा फॉर्म्युला. बऱ्याच जणांना ॲव्हरेज म्हणजे खूप असं मोठं काहीतरी अवघड आहे वाटतं, पण काही नाही, एकदम इझी आहे. तर त्यासाठी आता आपण डाटा टाकून घेऊया. सगळ्यात आधी इथे विषयांची नावं लिहून घ्यायची आहेत, मराठी, इंग्रजी आणि मॅथ जी आहेत ती. त्यानंतर इकडे मार्क्स लिहायचे. आता मार्क्स लिहून झाले की आपल्याला फॉर्म्युला वापरायचा आहे. खालची जी रिकामी सेल आहे त्यामध्ये कर्सर ठेवायचा, is equal to average म्हणायचं, कंसामध्ये बी वन ते बी थ्री कंस पूर्ण करायचा आणि एंटर दाबायचं. आपली ॲव्हरेज काढून झालेली आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला विद्यार्थ्यांची सरासरी टक्केवारी काढता येते. परत ऑफिसमध्ये मंथली ॲव्हरेज खर्च किती झाला आहे ते काढता येतो. शेतकऱ्यांचे दिलेलं जे दूध आहे त्याचं डेली ॲव्हरेज काढता येतो.
आता जर आपण मेन डिफरन्स बघितला सम आणि ॲव्हरेजमधला, तर सम म्हणजे बेरीज, म्हणजे एकूण टोटल किती ती काढली जाते आणि ॲव्हरेज म्हणजे सरासरी, म्हणजेच एकूण आणि भागिले किती व्हॅल्यू आहेत असं काढलं जातं. तर हे दोन फॉर्म्युले आहेत, सम आणि ॲव्हरेज. हे खूप उपयुक्त आहेत आपल्याला एक्सेलमध्ये सुरुवातीला तरी बिगिनरसाठी. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायचे असेल तर चॅनेलला तुम्ही आजच सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.